जय महाराष्ट्र, जय जय पुणे. मंडळी, काय बोलायचं, तुम्ही बघू शकता मी कुठं आलेलो आहे. आज इथं आहे मी, टायटलच टाकलेलं तसा. आणि दोन तीन दिवस झाले व्हिडिओज येत नव्हते, बरोबर ना? मिसेस बोलली कशाला हे व्हिडिओ, कशाला काय आहे लाईव्ह वगैरे. मी म्हटलं राहू दे यार. कसं असतं की माणूस जुडलं तर संपूर्ण रीतीने जुडायला पाहिजे. आणि तुम्ही डेली मला बघत असतात, डेली काय ना काय व्हिडिओ आणतच असतो प्रॉपर्टीचे. पण हल्ली तीन चार दिवस झाले काहीच व्हिडिओ नाही. आता तब्येत एवढी खराब होती, आज कसं तरी तीन दिवसानंतर, एक चार दिवसानंतर बरं वाटू राहिलं. म्हणून मी म्हटलं की लाईव्ह करावं, लाईव्हमध्ये यावं, बोलावं तुमच्याबरोबर, काय चालू आहे काय नाही. एवढा मोठा परिवार आहे, बघायला गेलं एवढे लोक बघतात मला आणि एवढे व्ह्यू व्ह्यूज असतात तेवढे. आणि सगळ्यांसाठी माझे प्रयत्न चालूच असतात, काय ना काय काय ना काय आणावं. आणि तीच धावपळ असती. मान मी भरपूर म्हणजे भरपूर ठिकाणी जातो, भरपूर शूटिंग वगैरे तुमच्यासाठी, घरांची बोला, row house, जे काय प्रॉपर्टी आहे ती आणत असतो. आणि एक जेव्हापासून हे यूट्यूब चॅनलवरती आलं ते एक जुडाव म्हणजे मनच लागून गेलं की इथं रोजचं यायचं, काही ना काही नवीन गोष्टी आपल्यासमोर उजागर करायचे. भरपूर असे प्रयत्न असतात की मी तुमच्यासाठी काही ना काही काही ना काही आणत राहू. भरपूर मला भरपूर एवढं बोलायचं आहे तुमच्याबरोबर. आणि एवढ्या लोकांचे प्रेम आहे की लोक विचारतच राहतात. कोण व्हॉट्सअपला विचारतो, कोण कमेंट बॉक्समध्ये बोलतो की सर तुमचा व्हिडिओ दिसत नाही. तर मी म्हटलं की सामूहिक एक व्हिडिओज बनवावं. नाही, तब्येत बरी आहे माझी, काय प्रॉब्लेम नाही तब्येतीला. ओके, नाही नाही नाही, सगळं काही बरोबर आहे चालू, सिस्टम अंडर कंट्रोल आहे ते बोलू शकतात आपण, काहीच प्रॉब्लेम नाही. आणि आज मुद्दामून म्हणजे तुम्हाला माहिती आहे, दर रविवारी दर दोन दिवसामध्ये मी लाईव्ह असतो आपल्या चॅनलच्या वरती, बरोबर ना? आणि एवढी माणसाला ह्या गोष्टी जुळून जातात की तो माणूस एकदमच दुसरं नाही, हे हे सिस्टम सिस्टमच्या मध्ये आणि बघायला गेलं मंडळी, आज भरपूर अशा प्रॉपर्ट्या आहेत तिथं मला जायचं आहे आणि तुमच्यासाठी ते प्रयत्न करायचे ते भरपूर. अहो, भ या वर्षापासून असा प्लॅन केला होता की हे करायचं, ते करायचं, इथं जायचं, कमीत कमी रेटमध्ये तुमच्यासाठी row house, bungalow, flat आपल्या चॅनलच्या मदतीने तुमच्यासाठी निदर्शनामध्ये आणू. आणि तो सिस्टम बनवलेला सुद्धा आहे मी, तुम्ही ते बघू शकतात. भरपूर लोकांचे मला कॉल पण येतात आणि मला असं वाटतं की आता हे लाईव्ह झाल्यानंतर ते लोक व्हॉट्सअपला पण मेसेज चालू करणार. नाही नाही, बिलकुल बिलकुल. आणि बघायला गेलं तर आज Pune Property Viewsवर भरपूर अशा प्रॉपर्ट्या तुमच्यासाठी अवेलेबल आहे. आता हा प्रॉपर्टीचा चॅनल आहे तर ह्याच्यामध्ये प्रॉपर्टीचाच व्हिडिओ यायला पाहिजे. कवा असाच चॅनल असला असता ब्लॉगिंग वगैरेचा तर त्याच्यावरती किती व्हिडिओ टाकले असते माणसाने, तुम्ही विचार करू शकता. आता कसं असतं माहिती का, ह्याच्यावरती रिअल इस्टेटच्या चॅनलवरती रिअल इस्टेटचेच व्हिडिओ पाहिजे, कारण की लोकांना मला म्हणजे लोकांनी मला जे सबस्क्राईब केलेले त्या रिअल इस्टेटच्याचमुळं मला त्यांनी पसंती दाखवलेली. हजारो लोक जुडलेले, लाखोंच्या संख्येमध्ये व्ह्यूज असतात माझ्या व्हिडिओला, तुम्ही बघू शकता. आता मी तुम्हाला ह्यासाठी आलेलं आहे की मंडळी, जी आपण मेंबरशिप तयार केलेली त्याच्यामध्ये रोजच्या अपलोड होऊ राहिलेली, आपली टीम जी आहे मेंबरशिपचे व्हिडिओ अपलोड करू राहिलेली, त्याच्यामध्ये तुम्ही चेक करू शकता वेगवेगळ्या प्रॉपर्ट्या येऊ राहिलेले, वेगवेगळे नंबरसुद्धा आहे, वेगवेगळे लोकेशनसुद्धा आहे त्याच्यामध्ये.
सकाळी केलं का चेंज?
आणि त्याच्यामध्ये बघायला गेलं तुम्ही स्वतः तो नंबर घेऊन तो पर्टिक्युलर व्यक्ती असणार आहे, मालक असू द्या, ब्रोकर असू द्या, त्यांना तुम्ही संपर्क करू शकता. ते एक सिस्टम बनवलेली मेंबरशिपचा, त्या मेंबरशिपच्या सिस्टमची फायदा आहे तुम्हाला. एक दीड मिनिटाचा व्हिडिओ असतो तो आणि त्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रॉपर्ट्या बघायला भेटतात आणि डायरेक्टली तुम्ही अपॉइंटमेंट घेऊ शकतात, जे ब्रोकर पण असू द्या, ओनर पण असू द्या. आता ते मेंबरशिपचा जो आहे खर्च आहे एकशे एकोणीस रुपये यूट्यूबला तुम्हाला द्यायला लागतो, बाकीचे पाचशे जे असणार आहे तुम्हाला गुगल पे माझ्या नंबरवरती करायला लागणार आहे.
आणि मोठे मोठे पण व्हिडिओ असतात त्याच्यामध्ये आपल्या चॅनलवरती, पण सध्याला मी अवेलेबल नसल्यामुळं मोठे व्हिडिओ येत नाही. सध्याला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. तुम्हाला दिसत असेल हे सगळं लावलेलं. नाही नाही, सहानुभूती नाही पाहिजे मला. मी इथं सांगण्यासाठी आलेले, सहानुभूतीमुळं हे लाईव्ह नाही केलेले मी. तर उगीचच लोक म्हणायला नको की कासिम शेख कुठं गायब झाले, काही दिसत नाही. हे अपडेट पाहिजे. आणि हे अपडेट जी आहे, जेवढे व्हायरल जे यूट्यूबर आहे ते सगळे करत असतात, म्हणूनच मी लाईव्ह आलेले. हां, मोठा व्हिडिओ पण येणार आहे, काही प्रॉब्लेम नाही. मोठ्या व्हिडिओमध्ये पण लोकां म्हणजे जे सिस्टम बनवलेली त्या सिस्टमची माहिती द्यायला तर माणूस पाहिजे का नाही? हां, मी असू द्या नसू द्या, हे जे चॅनल आहे ते चालतच राहणार. आपली टीम जी आहे ती वर्किंग कंडिशनमध्येच असणार आहे. अहो पाहिजे, लोकांना पाहिजे ना, जे स्वप्न बघितलेले अहो घराचं. आणि कमीत कमी बजेटमध्ये आपल्या चॅनलवरती जी प्रॉपर्टी पाहिजे ती शंभर टक्के येणारच आहे आणि येतच राहते. आणि बघायला गेलं मी काय मी मी असू द्या किंवा आपली टीम असू द्या, काम सोडणार नाही, काम कंटिन्यू असणार आहे. जे आपल्या विषय आहे चॅनलचा तोच विषय तुमच्यासमोर घेऊ तर घेऊनच येणार आहे. आणि मंडळी, तुमचा असाच सपोर्ट, असाच विश्वास आपल्या चॅनलवरती राहू द्या. आणि बघायला गेलं तर येणाऱ्या काळामध्ये आता इकडून निघलं तर भरपूर काम करायचं आहे आपल्याला, भरपूर वेगवेगळ्या प्रॉपर्ट्या तुमच्या निदर्शनामध्ये आणायचे. पण कसे काय आणणार? जी मेंबरशिप असणार आहे त्याच्या माध्यमातून दिवसभरातून पाच सहा प्रॉपर्टी अपलोड करणार आहे. आणि मेंबरशिपचा फायदा मी तुम्हाला का सांगतो माहिती आहे का? असं काय झालं तर ते मेंबरशिपचे व्हिडिओ थांबत नाही बुवा, ते डेली डेली अपलोड होत राहतात. आपली टीम जी आहे ती अपलोड करत असती छोटे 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 व्हिडिओ, आणि त्याच्यामध्ये सगळ्या लोकांना फायदा असणारच आहे, हे लक्षामध्ये राहू द्या आणि विश्वास करा. तुमचा जो प्रेम आहे, जो सपोर्ट आहे, जो भरोसा आहे, तो केव्हाच तुटणार नाही. येणाऱ्या काळामध्ये मी तुम्हाला भरपूर अशी कमीत कमी बजेटची प्रॉपर्टीची माहिती या आपल्या या चॅनलच्या वरती आणणारच आहे. आणि असाच तुमचा प्रेम आणि हे विश्वास असू द्या. फक्त एकच बोलणार आहे, की मेंबरशिप तुम्ही घ्या आणि सपोर्ट करा आम्हाला, कारण की पुढचे पण कामं करायचे, पुढची पण धावपळ करायची आणि ते कोणासाठी असणार आहे? आपल्या लोकांसाठीच असणार आहे जे मेंबरशिप घेणार आहे. आणि सार्वजनिक व्हिडिओ येतच राहतात, बिलकुल टेन्शन घेऊ नका, सगळे येणार आहे. पण मेन मुद्दा जो आहे मेंबरशिपचाच मुद्दा आहे आणि ते मेंबरशिपचे व्हिडिओ काय थांबणार नाही. ओके, भेटू आपण. आणि काय ना झालेलं मला थोडंसंच प्रॉब्लेम होतो म्हणून थोडं ॲडमिट झालेले, एक दोन तीन दिवस लागणार आहे. मस्तपैकी आपण प्रॉपर्टीची शूटिंग करणार आहे आणि जाणार आहे, दाखवणार आहे तुमच्यासाठी. त्याच प्रॉपर्टी आहे वेगवेगळ्या मोठमोठ्या आणि कमी कमी बजेटमधल्या. तर सपोर्ट करा. आणि बाकीचे जे व्हिडिओ आहे ना व्हिडिओ गॅलरीमध्ये जे पाहिजे असेल ते भरपूर आलेले आणि मेंबरशिपचे पण व्हिडिओ अपलोड केलेले ते पण बघा. भेटू आपण आपल्या या आवडत्या लाडक्या pune property views. धन्यवाद, thank you आणि जय महाराष्ट्र, जय जय पुणे.